लोहा शहरात घाणीचे साम्राज्य, लहान मुलांसह नागरिकांचे आरोग्य धोक्यात, नगरपालिका प्रशासनाने लक्ष देण्याची स्थानिकांची मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, लोहा शहरामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले असल्यामुळे लहान बालकांसह आबालवृद्ध नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. डेंग्यू, मलेरिया, हिवताप यासह अनेक छोट्या मोठ्या आजारांचा शिरकाव झाला आहे. अनेकदा नालीचे घाण पाणी नागरिकांच्या घरादारात जात असून त्यामुळे देखील नागरिक त्रस्त होत आहेत. शहरातील घंटागाडी ही फक्त नावालाच उरली आहे, तरी स्वच्छतेच्या अनुषंगाने नगरपालिका प्रशासन आम्हा नागरिकांकडे दुर्लक्ष करत असून याकडे नगरपालिका प्रशासनाने त्वरित लक्ष देण्याची मागणी आज रोजी सोमवारी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान लोहा शहरातील स्थानिकांनी प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया देताना केली आहे.
हमारी गली में स्वच्छता नहीं है. साल में एक बार नाली काटते. हमारे घर परिवार सब बीमार हो रहे, मलेरिया हो रहा. हमारे घर में आले आ रही पायरी पे से घर में. और हमारी गली में कचरा अगर नहीं लेकेंगे तो ये कचरा नगर पालिका के सामने लाके डालेंगे. हमारा स्वच्छता करना हमारी.
कितने दिन से नगर पालिका यहाँ पे नहीं आई? स्वच्छता नहीं हुई?
5 साल, 6 साल हो रहे, हमारी गली में कोई नगर पालिका नहीं, कोई कचरे की गाड़ी नहीं, सब ये कचरा कुंडी नहीं. हमारे नालों का पानी हमारे आंगन में मुर रहा.
स्वच्छता नाहीच आमच्या गलीमध्ये.
हमारी गली में
आळ्या पायऱ्यानं घरात याल्यात आळ्या. कसं जेवण करा माणसानं घरामध्ये? आम्ही नगरपालिकेमध्ये आणून कचरा टाकतो. हा. मतदानाच्या आले तर गलीला नाव नव्हतं, लेकरं नाव ठेवालेत आता गलीत.
नाही ते काय?
कोणी वालेदारच नाही गलीला. बरं, कवा नाल्या काय द्या, कोण्या द्या, मारकोळीचे लोक याले नाव काढायला. ते कचरा बी न्यायला येईना.
कचरा घेऊन जाईना.
आम्ही भरून टाकतो कचरा. हा.
रस्ता नाही.
साहेबाच्या त्या पोरीचं लग्न होतं आणि साहेबानं रस्ता दुरुस्त करून लग्न केलं.
कोणते साहेब?
एकलारे साहेबाने मुलीचं लग्न होतं म्हणून वाळू आणून टाकून रस्ता स्वच्छ केला. तिला टाकून बी एक वर्ष झाले.
ते नालीविषयी बोला की तुम्ही.
हो,
थांबा, एक मिनिट. इकडे, इकडे.
सर्व नाल्या तुडुंब भरलेल्या आहेत आणि सगळं उघड्यावर आहेत. लेकरं आमचे चलते फिरते वेळेस नालीत पडून आणि मच्छर तर एवढे आहेत की दिवसभर म्हणजे बसण्यासुद्धा आम्हाला बाहेर बसण्याचं हे नाही.
नाही, नाही, बाहेर बसायचंच नाही. लोक नालीला
एक मिनिट, एक मिनिट. ते म्हणा ना.
नाल्यामध्ये लेकरं जर पडले तर त्याची जबाबदार कोण राहील? नगरपालिकाच राहील ना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. थांबा, थांबा.
माझं घर 5 फूट उंच असून नालीतलं पाणी आमच्या घरामध्ये शिरतंय. तुम्ही येऊन बघू शकता. माझ्या लेकराला
नाल्या सर्व तुडुंब भरलेल्या आहेत.
डेंग्यू मलेरिया झालतं. मी धनसोड्याच्या दवाखान्यामध्ये ऍडमिट पण केलं. सगळ्या गल्लीला पण माहिती आहे. 8 दिवस माझं लेकरू ऍडमिट होतं. याला जबाबदार कोण आहे? नगरपालिका आहे ना? मग स्वच्छता करायला पाहिजे की नाही नगरपालिकेने येऊन? 5 वर्ष झालं नगरपालिका निवडून आले तरी आम्हाला नगरसेवक कोण आहे ते पण माहित नाही. नगरसेवकाचं काम आहे की नाही गल्लीमध्ये येऊन बघायचं, करायचं? कचरा कुंडी नाही, रोड नाही, कोणती सोय पण नाही आमच्या गल्लीमध्ये.
नाल्यातल्या
सगळ्या गल्लीला पण माझी माहित आहे.
सध्या सध्या नगरसेवक नाहीत, नगरपालिकेवर कारभार आहे.
नाहीच, कोणीच नाही. नगरपालिका नाही, नगरसेवक बी नाही आमच्या कोणीच आलं नाही, कोणीच बघितलं नाही आतापर्यंत.
आदर आदर कचरा
माझं लेकरू ऍडमिट
कचरा भरायला येईना ते.
8 दिवस मी पण ऍडमिट केलं माझ्या गल्लीला पण माहित आहे.
भरली की
माझ्या लेकराला कागदपत्र पण आहेत आमच्या घरामध्ये.
डेंग्यू आला लेकराला.
डेंग्यू मलेरिया पण झाला माझ्या लेकराला.
5 जण पॉझिटिव्ह झाले.